नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा घरभर मीराला शोधत असते, पण मात्र तिला मीरा कुठेही दिसत नाही. तेव्हा निरूपा आता मीराला जोरजोरात आवाज देऊ लागते आणि आता ती इकडे बाथरूममध्ये मीरा ते चादरी वगैरे धुणं धुते की काय ते बघण्यासाठी आलेली असते. पण मात्र इथे मीराने ते सगळे पडदे चादरी इथे पाण्यात भिजू घातलेले असतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, ही फुलवाली मला न सांगता कुठे निघून गेली. आता मात्र असे म्हणून निरूपा आपल्या रूममध्ये येते आणि इकडे मीराला फोन लावत असते. इथे मीरा आता रिक्षावाला दादाला म्हणत असते, दादा पटकन चला ना हो, खरंच मला खूप उशीर झालाय, पटपट चला. त्याच वेळेस आता निरूपाचा फोन येतो. आता मात्र मीरा लगेच घाबरते आणि लगेच निरूपाचा फोन उचलताच निरूपा म्हणू लागते, काय गं फुलवाली, तुला मी एवढं सगळं काम सांगितलं होतं पण तू कुठे गेली, माझं काम ऐकलं नाही तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही बाईसाहेब, तुम्ही सांगितलं ना तसं काम मी सुरू केलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय खोटं बोलतेस माझ्याशी, अगं मी सगळीकडे बघितलं, घरात तू नाहीच आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो बाईसाहेब तुम्हीच म्हणाला होता की नाही ते पडदे चादरी खूप मळाल्यात, खूप मळ झालाय की नाही, त्यामुळे ना मी त्यात ना साबणाचा असा खूप मोठासा फेस केला आणि त्या सगळे कपडे भिजू घातले आणि आता ते कपडे 3 ते 4 तास भिजू द्यावे लागतील बाईसाहेब, मगच त्यांचा तो एवढा सगळा झालेला मळ निघून जाईल. असे म्हणून आता मीरा लगेच इथे फोन ठेवते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच ते आता त्या चादरीने ते बघण्यासाठी इकडे बाथरूममध्ये येते. आता मात्र खूपच कडक पाण्यात मीराने ते कपडे भिजू घातलेले असतात. आता निरूपा हात लावून बघते तर तिला हाताला चटका बसलेला असतो. आता तिला आणखीनच राग येतो. त्याच वेळेस इकडे आता सत्या रवीच्या हॉटेलमध्ये आलेला असतो. आता मात्र रवी म्हणू लागतो, सत्यादा माझ्या हॉटेलमध्ये तुझं स्वागत आहे बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे रव्या हे समजा ठीक आहे, पण मला खूपच झणझणीत भूक लागली रे, कधी देणार आहे तुम्हाला जेवायला, आणखी पटकन काय बनवलंय ते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा मी तुला जेवायला देणारच आहे रे, तुझ्यासाठी स्पेशल मेन्यू बनवलाय मी, पण तुझ्यासाठी एक सरप्राईज पण आहे बरं का, आणि तुझं सरप्राईज आलंय. आता मात्र सत्या लगेच म्हणू लागतो, कुठे आहे माझं सरप्राईज. त्याच वेळेस रवी आता दरवाजाकडे हात करतो. त्याच वेळेस दरवाजात आता इथे मीरा आलेली असते. आता मात्र सत्याला मीराला तिथे आलेलं बघताच खूपच राग येतो. सत्या रागाने मीराकडे बघत असतो, तर इथे मीरा प्रेमाने सत्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेस इकडे आता निरूपा जोरजोरात देविका आणि पंकजला आवाज देऊ लागते. आता पंकज रूममधनं बाहेर येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या, काहीही झालं तरी त्या दोघांची मनं जुळता कामा नये, त्यांची जर मनं जुळाली तर ते दोघेही एकत्र येतील, त्यामुळे आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे दोघेही एकमेकांपासून लांब जातील. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, हो मम्मा, तू म्हणशील तसंच होईल, पण कोण दोघं आणि कुणाची मनं जुळल्यानंतर ते दोघं एकत्र येणार आहेत आणि आपण काय करायचंय? आता मात्र निरूपा लगेच डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, अरे बाबड्या, तुझं डोकं कुठं चालतं रे? तू काही डोक्याचा वापर करतो की नाही? मी कुणाबद्दल बोलत असेल याचा जरा विचार कर ना. अरे तो पनोती आणि ती फुलवाली दोघे हॉटेलमध्ये बाहेर डिनर बिनर काय असतं ना ते करण्यासाठी गेलेत आणि त्या रवीने हे सगळं घडून आणलंय, कारण त्या दोघांची मनं जुळवावी म्हणून, त्यांच्यातलं भांडण मिटवावं म्हणून. आणि हे सगळं मी त्या फुलवालीचं बोलणं ऐकलं, रवीबरोबर बोलत होती आणि त्याला म्हणत होती, आज तिकडे डिनरला आल्यानंतर मी माझ्या मनातलं सगळं काही त्यांना सांगणार आहे आणि त्यांचं मन जुळवणारच आहे. त्यामुळे रवी हा सगळा प्लॅन करत होता आणि म्हणूनच आपल्याला असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून हे दोघेही एकत्र येता कामा नये. जर ते दोघे एकत्र आले तर तुमच्या दोघांची या घरातील जागा कमी होईल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा असं काही होणार नाही, तू उगाच टेन्शन घेते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, असं काही होणार नाही, तसं काही होणार नाही, असं हलगर्जीपणा करून चालणार नाही या बाबड्या. यामुळे नीट लक्षात ठेव, त्या दोघांनाही एकत्र येऊ द्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण काय करायचं मम्मा, एकतर आधीच खूप टेन्शन, त्यात या दोघांचं काय मध्येच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एक काम कर, देविकाला आवाज दे पटकन, आपण रवीच्या हॉटेलला जाऊया. आता मात्र पंकज म्हणू लागतो, पण मम्मा आपण? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चल पटकन आपण जाऊया आणि मग बघूया तिकडे जाऊन त्या दोघांची मज्जा आणि आपण त्या दोघांनाही एकत्र येऊ द्यायचं नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा तू काळजी करू नको, तिकडे गेल्यानंतर मी असा परफॉर्मन्स देतो ना की बघ त्या दोघांचीही वाट लागली पाहिजे. आता मात्र लगेच निरूपा पंकजच्या छातीवरती जोरात हात मारते आणि म्हणू लागते, असा कॉन्फिडन्स पाहिजे. आता मात्र पंकजला खूपच लागलेलं असतं. त्याच वेळेस रूममधनं देविका येते आणि म्हणू लागते, आई मी तयार आहे, कुठे जायचं आहे आपल्याला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला चला आपल्याला ते डिनरला जायचं आहे. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला हो पटकन, आपल्याला ना ते रव्यानं काही सरप्राईज दिले, पार्टी ठेवली, त्याच्या हॉटेलला जायचं आहे बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय रव्याने? नाही नाही नाही, तो असं काही बोलला नाही माझ्याशी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सरप्राईज असल्यानंतर कोणी सांगतं का? त्याने मला सांगून ठेवलं आहे सगळ्यांना तिकडे घेऊन ये, फुल फॅमिली, काय ते डिनर वगैरे, त्यामुळे तुम्ही कसलाही विचार करू नका आणि पटकन चला. असे म्हणून आता निरूपाच्या बोलण्यात येऊन सुधाकर भाऊ तिकडे हॉटेलवरती निघालेले असतात. आता मात्र पंकज लगेच आपल्या मम्माला मागे थांबवतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा आपण त्यांची वाट लावायला चाललो ना तिकडे, मग यांना कशाला घेते आपल्याबरोबर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आपण तिघेच जर गेलो तर त्या फुलवाली आणि पनोतीला काय वाटेल की आपण त्यांच्या मागावर आहोत, त्यांचं एकत्र येणं आपल्याला आवडत नाही आहे म्हणून आपण तिकडे आलो असं वाटेल ना. पण यांना सोबत नेलं की कसं वाटेल की आपण खरंच पण काही न माहीत असल्यासारखंच तिकडे डिनरसाठी आलो आहे असं होईल की नाही, म्हणून असू दे की यांना संग.
चल, म्हणजे कसं एकदम भारी प्लॅन होईल आपला, चल चल पटकन असे म्हणून आता सर्वजण इकडे हॉटेलवरती निघालेले असतात. आता मात्र इथे सत्या खूपच भडकतो. तेव्हा लगेच सत्या आता रवीला म्हणू लागतो, अरे रव्या, ही इकडे काय करायली? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, तू शांत हो. त्याच वेळेस आता मीरा आतमध्ये येते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ही जर इकडे थांबणार असशील तर मी इकडे थांबणार नाही आहे रव्या, मी निघतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ए दादा, असं काय करतोय, मी तुमच्यासाठी हा टेबल बुक केलाय रे, असं नको करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो रवी भाऊजींसाठी तरी थांबा, असं नका करू. आता मात्र लगेच सत्या मीरा आणि रव्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता सत्या रवीला म्हणू लागतो, म्हणजे तुम्ही दोघांनी ठरवून हे केलंय तर? रव्या, मी तुझ्या सांगण्यावरनं इकडे आलो होतो बरं का. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, नाही नाही दादा, खरं तर ना मी तुमच्या दोघांसाठी हे टेबल बुक केलं, खरंच तू ना रागवू नको बरं आणि चिडचिड तर अजिबात करू नको, थांब मी तुझ्यासाठी ना welcome juice मागवतो. तेव्हा लगेच आता इथे रवी अरविंदला आवाज देऊन welcome juice मागवतो. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. आता लगेच सत्या रागाच्या भरात तो ज्यूसचा ग्लास पटकन पिऊन टाकतो. आता मात्र मीरा म्हणू लागते, अहो एवढं ज्यूस पिल्यानंतर तुम्ही खाणार काय, अजून आपल्याला खूप काही जेवायचं बरं का. तेव्हा सत्या खूपच रागाने मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए रव्या, तू जे काही बनवलं आहे ना ते मला तिकडच्या टेबलवरती दे, मला इथे बसून जेवायचंच नाही. असे म्हणून सत्या आता लगेच बाजूला जो टेबल असतो तिकडे जाऊन बसतो आणि म्हणू लागतो, हे बघ रव्या, मला या बाईबरोबर जेवायचंही नाही आणि बोलायचं नाही, त्यामुळे तुला जे काही द्यायचं आहे ना मला जेवायला ते इथे दे, नाहीतर मी चाललो. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे दादा, असं काय करतोयस रे तू, हे बघ या टेबलवरती दुसऱ्यांचं ना बुकिंग केलेलं आहे, तू इथे नाही बसू शकत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कसं बसू शकत नाही आहे, ते लोक आले की मी उठून जाईल दुसरीकडे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, असं नसतं रे दादा, ते बुक केलं ना की त्यांच्यासाठी ते मोकळंच ठेवावं लागतं, त्यामुळे हे बघ मी तुमच्यासाठी हे टेबल बुक केलं आहे की नाही, त्यामुळे चल ना दादा. असे म्हणून रवी आता सत्याला उठवतो आणि लगेच आता मीराजवळ जो टेबल असतो त्यांच्यासाठी बुक केलेला तिथे घेऊन येतो. आता मात्र सत्या म्हणू लागतो, हे बघ हिच्याबरोबर मला बसण्याची इच्छाही नाही आणि हिला बघितलं ना की त्या सुजित कुमारची आठवण होते मला, त्यामुळे रव्या तुला सांगून ठेवतो, मला हिच्याबरोबर जेवायचं नाही, तुझं जेवाही नको, त्यामुळे तू जे काही बनवलं आहे ना ते इलाच खाऊ घाल आणि इलाच पोटभर जेवू दे, मी निघतो. असे म्हणून सत्या निघालेले असतानाच रवी त्याचा हात पकडतो आणि केविलवाणी म्हणू लागतो, अरे दादा, असं काय करतोय, माझ्यासाठी थांब की, वहिनीसाठी नको थांबू, हे बघ मी बोलावलं की नाही तुम्हाला, आणि आमच्या हॉटेलमध्ये ना कपल डिनर खूप छान असं स्पेशल असतं बरं का, त्यामुळे तुम्ही दोघांनी इथे बसा, तुम्हाला दोघांनाही मी मस्त असं जेवायला आणतो आणि तुमच्या दोघांमध्ये जे काही वाद झालेत ना ते तुम्ही बोलावून सोडवा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणत, हे बघ रव्या, मी आधीच सांगितलंय मला कुणाशीही काय बी बोलायचं नाही, मी फक्त इथे जेवणार, खाणार, पिणार आणि इथून निघून जाणार. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला नाही बोलायचं ना माझ्याशी, नका बोलू, मीही काही बोलणार नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए तू जरी बोलणार असशील ना तरी मला तुझ्याशी काय बी बोलायचं नाही हा.
तेव्हा लगेच रवी आता सत्याचा हात पकडतो आणि त्याला खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, दादा प्लीज बैसणार आहे, मी तुझ्यासाठी एवढं केलं, तू माझ्यासाठी इथे थांबणार नाही आहे का? तू माझा गुडलक आहे आणि मी हे टेबल तुमच्यासाठी बुक केलं आहे, अशाने माझं गुडलक कॅन्सल होईल, तू बसणार नाही आहे का? तेव्हा आता सत्या रवीकडे बघू लागतो आणि तिथे टेबलवरती बसतो आणि म्हणू लागतो, हे बघ रव्या, फक्त तुझ्या म्हणण्यानुसार मी इथे थांबलो आहे, पण मी कुणाशी काय बी बोलणार नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी तुम्ही आमच्यासाठी जे काही स्पेशल बनवलं आहे ना ते घेऊन या, खरंच आज ना आम्ही ते खाता खाता ना आमच्यातले सगळे काही वाद मिटवणार आहोत बरं का. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए म्हणजे तुला काय वाटतं मी तुला इथे घास भरवणार आहे प्रेमाने? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही हो, इथे घास वगैरे भरवत नसतात, इथे फक्त ना प्रेमाने जेवतात आणि प्रेमाने बोलून सगळे काही गोष्टी सोडवल्या जातात. आता मात्र लगेच सत्या मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय प्रेम प्रेम लावलंय, मला अजिबात कुणावरतीही प्रेम करायचं नाही आहे आणि हे बघ मला तुझ्याकडे बघितलं की तो सुजित कुमार आठवतो, त्यामुळे मला एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करतंय, जे काही झालं ना ते कृष्णेला मिळालं समजू आणि आपण नवीन सुरुवात करूया की इथून पुढे नवीन सुरुवात करूया आपण. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो दादा वहिनी बरोबर बोलती. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच thank you रवी भाऊजी, तुम्ही हे सगळं केलं त्यासाठी खूप खूप thank you. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए त्याचे कशाला thank you करून आभार मानते, म्हणजे हे सगळं तुम्ही दोघांनी मिळून तर केलं नाही ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही दादा असं काही नाही आहे, तू शांतपणे बैस बरं. आता मात्र सगळे लोक सत्याकडे बघत असतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा आजूबाजूचे सगळे लोक बघतायत, प्लीज तू जरा शांततेत घे ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बघतायत ना, मग कशाला बोलवलं मला इकडे? मला इकडे बोलायलाच नको होतं, कारण फक्त मी तुझ्या सांगण्यावरनं इकडे आलो होतो, तू इकडे हिला कशाला बोलावलं? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ डिनर डेट दोघांची असते रे, एकट्याने येऊन कसं जमेल? आता मात्र लगेच मीराने प्रेमाने हसत असते आणि सत्याकडे बघत असते. आता मात्र सत्या खूपच रागाने मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा रवीला म्हणू लागते, भाऊजी तुम्ही आमच्यासाठी जे काही स्पेशल बनवले ना ते घेऊन या की. त्याच वेळेस आता रवी लगेच वेटरला आवाज देतो आणि म्हणू लागतो, अरविंद आपण जो खास मेन्यू बनवला आहे ना या दोघांच्या आवडीचा तो घेऊन ये. आणि हो दादा आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही आहे, इथे तुला कसली ऑर्डर देण्याची गरज नाही, कारण तुला जे काही हवं आहे ना ते सगळं इथे आणून ठेवलं जाईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या दोघांच्या मनात जे काही आहे ते बोलून घ्या बरं का. आता मात्र रव्याकडे सत्या रागाने बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए रव्या तू जे काही बनवलं आहे ना ते मला खायचंच नाही आहे, हिला खाऊ घाल तू. आता मात्र रवी म्हणू लागतो, दादा असं काय करतोय, अरे तुमच्या दोघांचे जे काही आवडीचं आहे ना ते मिळून मी ही डिश बनवली आणि ती खास तुमच्यासाठी, असं नको करू ना दादा.
तेव्हा मीरा म्हणू लागते, आता तुम्ही ज्यूस कसे पिऊन घेतलं पटपट, तसं मग जेवण पण मला पण करायचं आहे, माझ्या वाटेचं पण ज्यूस प्यायलेत ना तुम्ही. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, ठीक आहे रव्या, तुला जे काही करायचं आहे ना ते घेऊन ये पटकन, बनवलं असशील ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा मी लगेच मागवतो. आता मात्र सत्या रागाने मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खरंच सॉरी, माझं चुकलं असेल ना तर मला माफ करा, पण इथून पुढे आपण नव्याने सुरुवात करूया ना. आता मात्र सत्या आणखीनच भडकतो आणि जोरदार दिशी टेबलवरती हात मारतो आणि म्हणू लागतो, ए मी ना तुझं ऐकतोयच का, आणि मुळात म्हणजे मी तुला सहनच का करतोय. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा असं काय करतोय, अरे बायको म्हणजे एक शक्ती असते, माणसाची शक्ती. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ही शक्ती ही ही काय शक्ती देणार आहे मला, खरं तर हिच्यामुळे माझी सहनशक्ती कमी झाली, मला ना हिचं तोंडही पाहायचं नाही, मी निघतो. असे म्हणून सत्या त्या दरवाजाकडे बघतो. तेच आता दरवाज्यात निरूपा, पंकज, देविका आणि सुधाकर भाऊही आलेले असतात. आता मात्र मीरा, सत्या सर्वजण त्या चौघांकडे बघूच लागतात. आता मात्र रवीलाही प्रश्न पडतो, हे सगळे इकडे कशाला आलेत. आता मात्र त्याच वेळेस निरूपा आतमध्ये येते आणि म्हणू लागते, रव्या तू म्हटला होता ना काही सरप्राईज पार्टी, ते आम्ही पण आलोय. आता मात्र सुधाकर भाऊ त्या दोघांचा टेबलकडे बघत सगळं काही समजून जातात. तेव्हा लगेच आता रवी आपल्या बाबांना म्हणू लागतो, बाबा तुम्ही इकडे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते निरूपा म्हणाली काहीतरी सरप्राईज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो पार्टी आहे ना इकडे रव्याच्या हॉटेलवरती, चला चला कुठेतरी टेबलवरती बसून घेऊया आपण. असे म्हणून आता निरूपा पंकज टेबलवरती बसणार. तेच लगेच सत्या आता आपल्या बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब निरूपा, कुठेही बसण्याची गरज नाही आहे, लगेचच्या लगेच आपण घरी जाणार आहोत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय करताय, आपण जेवण करून जाऊ की. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाला खडसावतात आणि म्हणू लागतात, त्या दोघांचं जे काही चालू आहे ना त्यांनी ठरवून केलं आहे, आपण इकडे येण्याची काही गरज नव्हती, त्यामुळे लगेचच्या लगेच घरी निघायचं. आता मात्र सुधाकर भाऊंनी सगळ्यांसमोर इथे निरूपाचा पानउतारा केलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा सत्याचं मन कसं जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.